वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीपदादा शेळके यांची जानोरी येथील सभा गाजली. परिवर्तन रथयात्रेला जिल्ह्यात प्रचंड प्रतिसाद. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीपदादा शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी परिवर्तन रथयात्रा काढली असून ही रथयात्रा संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यासह गावागावात पोहोचत आहे. सध्या ही परिवर्तन रथयात्रा शेगाव तालुक्यात आहे. जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसून विकासात जिल्हा अव्वल स्थानी पोहोचवण्याचा संदीप शेळके यांचा मानस असून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेने आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरिता निवडून देण्याचा मानस आहे. त्यांच्या या परिवर्तनाच्या विचाराला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. परिवर्तन सभांना प्रचंड गर्दी होत आहे. ठिकठिकाणी संदीपदादा शेळके यांचे औक्षण होत असून यासह त्यांचे गावागावात मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. संदीपदादा शेळके यांची जानोरी येथील सभा चांगलीच गाजली. संदीप शेळके यांना मिळणारा भरघोस प्रतिसाद विरोधकांना धडकी भरवणारा असल्याचे बोलले जात आहे.